आम्ही प्रत्येकाचा सन्मानच केलेला आहे. जाधव साहेब, ती शिकवण आम्हाला आहे, वंदनीय शिवसेना प्रमुखांनी दिलेली, जी शिकवण आम्हाला कुटुंबाने दिलेली आहे. आणि या प्रभागामध्ये आज हा ही मी परत सांगतो भाऊ, तुम्ही म्हटले कोणी झोपडपट्टी म्हणतं, कोणी वस्ती म्हणतं, मी अभिमानाने सांगतो ही ना झोपडपट्टी ना वस्ती, हे आमचं नगर आहे, संत कबीर नगर आहे. आणि नाशिक महानगरपालिका अस्तित्वात येण्यापूर्वीपासून हे नगर आहे जाधव साहेब. साठ वर्ष झाले, साठ वर्ष कशाला म्हणतात? आणि कोणी येणार, काही करणार, कोणाचं, अरे इथं साडेपाच हजार आणि हे जर नवीन धरले तर दहा हजार लोक राहतात. या दहा हजार लोक मोठे का कोणी याचिका करता मोठे? आणि यांनी कुठं जायचं मग? ज्या दिवशी या बातम्या यायला लागल्या, पत्रकार मित्र सुद्धा आहे, मला तळमळ होत होती का मला कोणी येऊन भेटत का नाही? ठीक आहे म्हणलं, मी नगरसेवक नसेल म्हणून भेटत नसतील. रोज बातम्या पाहतो, प्रभाग क्रमांक माझा आहे, मी भले छोटा डॉक्टर असेल पण छोट्या मोठ्या डॉक्टरकडे आपण जातोच ना पहिले. समाजकारणात आम्ही डॉक्टरच आहे ना. तुम्ही आमच्या तुमच्या समाजात जर आमच्यापर्यंत सांगितलंच नाही तर त्याच्यावर काय इलाज करायचा? आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो, माझं कंबर दुखतं, माझं डोकं दुखतं, डॉक्टर बघा तो त्याच्यावर इलाज करतो. आम्ही तसे डॉक्टर आहे, नळाला पाणी नाही, गटारला पाणी तुंबली आहे, हे डॉक्टरच आहे ना आम्ही. आम्ही तुम्ही आम्हाला सांगा ना. मी स्वतः निघालो, माझ्या ड्रायव्हरला घेतलं, दत्ताला म्हटलं चल संत कबीरमध्ये गाडी घे. अशोक साळवेला फोन केला, इकडे अशोक साळवे उभे. म्हणलं अशोकराव कुठे? म्हणजे नगरात आहे. म्हणलं आलो, थांबा पाच मिनिटं. म्हणलं का हो, काय झालं? म्हणजे काय नाही, एकदम तोंड सोडेल. म्हणलं तोंड सोडायचं नाही, सकाळी सगळ्यांना घेऊन माझ्याकडे यायचं, हा प्रश्न आपण आज मार्गी लावू. बरोबर आहे. तेव्हापासून कायद्याचा सन्मान राखला पाहिजे. काही असो, न्यायालय आहे, कायदा आहे, कायद्यात राहून आपल्याला काम करायचं आहे. ज्यांनी कोणी काय उद्योग करायचे केले असतील, आणि मी आज हे सांगतो की लढाई आपण कायद्याने लढतो आहे. त्याच्यामध्ये जिथं जिथं आपल्याला जाणं शक्य आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेब सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, सर्वसामान्यांच्या व्यथा जाणणारा माणूस आहे. त्यांनी भाऊ आपण गेलो तो मुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, दहा बारा मंत्री होते. संत कबीरनगर वाल्याला भेटल्यानंतर आपल्याला पाहिल्यानंतर किती पळत आले, सगळ्यांना बाजूला केला म्हणजे थांबा आमच्या लोक आले त्यांना म्हणून सगळ्या गर्दीत आपल्याला भेटले का नाही भेटले, लगेच प्रश्न समजून घेतला. बरोबर आहे. ही तळमळ लागते आणि निष्ठा पण लागते आणि प्रामाणिकपणा लागतो. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही मिरवण्यासारखे नाही, आम्ही आमचं प्रामाणिकपणाने काम करणार आहे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. पण एक आहे, एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, त्यांना सगळं समजून सांगितलं, त्यांनी माननीय अधिकाऱ्यांना फोन केले, सगळं झाले. परंतु न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन प्रक्रिया असताना आपण न्यायालयाचा